समर्थ.
आपल्याला नाव सांगायचं आहे.
माझं नाव तृप्ती नाव आहे.
हो, कुठे राहता ताई?
आम्ही मुंबईत राहतो, नवी मुंबईमध्ये.
बरं, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ना?
हो हो.
हो, कोणत्या दादाचा अनुभव आला ताई?
मंगळवारची ती सेवा होती ना, अक्षदा 9 अक्षदा त्या घ्यायच्या तांदळाचं.
नाही नाही, कोणत्या दादांची सेवा केला तुम्ही?
अजितदादांचे ते.
हो, ठीक आहे.
ते
का हां, का अनुभवाला सांगा ताई?
माझं एक काम अडकलेलं होतं खूप दिवसापासून,
बर.
तर ते होत नव्हतं. म्हणजे मला असं वाटलं की बघूया म्हटलं, हा एक आपण जसं आपल्याला आता ग्रुपवर जॉईन झालं तर आपल्याला मिळतंय, एखादं काय वाचलं तर आपण बघतो ना एक प्रयोग करून.
हो
तसं मी म्हटलं बघूया चला आपण एक हे करूया. तर मी असं केलं ते, म्हणजे मंगळवारी सकाळी उठली, पूजा वगैरे झाली माझी, लवकर नाश्ता वगैरे केला आणि मी तसंच ते 9 तांदूळ घेतले, त्याला अक्षदा लावल्या, ते हळद म्हणजे सॉरी कुंकू लावलं त्याला, म्हणजे सिंदूर, हा सिंदूर लावला आणि ते घेऊन गेले.
हो. हं. हां. हं. हं.
पण मी बोलले आता तुम्ही बोला ना की घेऊन जायचं, आपण एवढं काही लक्ष नाही द्यायचं ना, 15 दिवस आपण सोडून द्यायचं, देवावर विश्वास ठेवायचा. तर मी हनुमानवर श्रद्धा ठेवली, स्वामींवर श्रद्धा ठेवली आणि मी गेले.
हं. हं. हं.
आणि गेल्यावर माझं 15 दिवस झाले तरी पण मी असं विचार नाही, म्हणजे माझ्या मनात पण नाही मी हे काम केलंय की मी असं अक्षदाचं ते म्हणजे जसं मंगळवारच्या हनुमानची जी सेवा केली मी, पण असं मी एकदम विचारात नाही घेतलं.
हं. हं, हं.
मी बोलली आता स्वामी बाबा तुमच्यावर सोपवलंय सगळं, तुम्हीच बघा, कारण तुम्हीच करता करता आहेत.
हं. हं. हं.
तर मग ते 15 दिवसांनी मला चांगला अनुभव आला, म्हणजे माझं ते काम होतं ते झालं.
म्हणजे काय नेमकं काम होतं ताई?
म्हणजे तो म्हणजे माझ्या भावाचा पगार येत नव्हता ना, तो खूप दिवस झाले त्याला पगारच येईना.
हां.
तो एवढ्या चांगला कामाला जातो पण त्याला पगारच आत्ता पण तसंच होतंय.
हो. बरं. हां.
हा, तर मी ते पुन्हा ते करणार आहे. म्हणजे मला चांगला अनुभव, म्हणजे असं मला वाटतंय की ते परमनंट त्याचं जे जे गोष्ट आहे ना, त्याचं ते प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार. पण तो त्यावेळेस तो झाला, म्हणजे 15 दिवसांनी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हं.
म्हणजे अगदी हा व्यवस्थित आला.
भावाचा पगार व्यवस्थित चालू झाला.
हा, म्हणजे तो कामाला रेग्युलर जातो ना, मग पगार यायला पाहिजे ना.
हं.
आता कामाला गेलेला माणूस तर व्यवस्थित पगार आला पाहिजे, पण त्याला पगारच येत नव्हता.
हो, बरोबर.
आता त्याला त्याच्या नावावर रूम नाही, काय नाही, तर बाबा रूमचा HRA वगैरे जातो असं पण नाही, पण त्याला पगारच येत नव्हता.
हं.
मग आम्ही तो मी तोडगा केल्यावर, तो दादांचा उपाय केल्यावर मंगळवारचा हनुमानचा, तर चांगला त्याला एकदम मस्त अनुभव आला.
हं.
म्हणजे आम्हाला छान अनुभव.
किती छान ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा तोडगा मी पण केलेले, 9 अक्षता कुंकू लावून हनुमानाच्या चरणी अर्पण करायचं.
मी दोनदा केलाय, दोनदा केला.
हो.
म्हणजे आता माझं एक काम असं अडकलं होतं, मग मी तेव्हा केला. आता मला असं मला वाटलं कधी बाबा माझं एकदम जरुरी काम आहे, अडकलाय, तर मी ते तो करू शकते, कारण की आपल्याला तो माहिती आहे ना, म्हणजे त्या सेवा आपण केलेल्या आहेत, त्याच्यात आपल्याला अनुभव आहे म्हणून आपण करू शकतो.
हो, बरोबर.
तुम्ही तर एकदम माझ्यापेक्षा एक्सपिरियन्स वाले आहात की तुम्ही बघता ऐकता सगळ्यांचे अनुभव, आणि मला कसं आपल्याला वेळ मिळत.
<laughs> मला पण या तोडग्याचा अनुभव आलेला आहे ताई. माझे पण पैसे अडकले होते. मी पण हा तोडगा केलेला आहे. हनुमानाच्या चरणी 9 अक्षता कुंकू लावून अर्पण केल्या.
बघ.
एक मंगळवार मी गॅप केला आणि पुढच्या मंगळवार मला तो अनुभव आला.
नाही नाही, मी काय केलं ताई, जेव्हा मी हनुमानच्या ते हे केलं ना, ते उजव्या पायाजवळ ठेवलं ना अक्षदा, त्यावेळेस मी पूर्ण तिथं होती ना हनुमान चालीसा त्या बोर्डवर लावली, ती पूर्ण हनुमान चालीसा बोलली, प्लस प्रदक्षिणा घातल्या आणि मग मी तसंच त्यांना नमस्कार केला. तिथं स्वामींचं पण आहे तिथं मूर्ती, त्याला नमस्कार केला आणि मी मग निघून आले. पण मला चांगला
ताई झालं तुमचं काम ओके झालं. भावाचा पगार सुरळीत चालू झाला. भावाचा पगार म्हणजे पैसे अडकले होते.
हा मोठा भाऊ, मोठा भाऊ हा माझा मोठा भाऊ, 2 भाऊ आहेत मला.
ताई, इतर महिला सेवेकरांना काय सांगाल तुम्ही?
कुणाला?
इतर महिला सेवेकरांना काय सांगाल तुम्ही?
दादांच्या जेवढ्या सेवा आहेत ना त्याच्यातून अनुभव येतोच. आपण त्या अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने केल्या पाहिजे, बस. बाकी स्वामींवर सोडायचं, मला हेच वाटतं.
बरोबर, बरोबर आहे.
कारण की स्वामी सगळं करता करविता आहेत.
हो हो हो.
दादांचा एक स्वामी म्हणजे एक बोलतात ना, स्वामींना एक ते एक बोलतात ना, स्वामी असं त्यांना सांगतात त्यांच्या रूपात येऊन की हे करा म्हणून, ते आपल्याला ते तोडगे देतात, तर त्यातून अनुभव येणारच हे 100%, मला तर खात्री आहे. कोणता पण केला तर येईलच.
बरोबर.
आता ते तुम्ही सांगितलं आहे ना, ते पण मी तसंच करणार आहे.
हो हो हो.
पण सॅटर्डे पासूनच चालू करायचं ना ताई ते?
ठीक आहे, ठीक आहे. हो हो, शनिवारपासूनच करा. आणि तो पण तुम्ही ते लवकरच मला अनुभव शेअर कराल. ठीक आहे.
तुमच्या तोंडात पहिला पेढा भरवेन.
<laughs> ठीक आहे ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.